प्रियंकाजीला सध्या उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली गेलेली आहे, त्याच्यामुळे प्रियंकाजी येणार नाही आणि नंदुरबार जिल्ह्यातील आमचे नेते आणि कार्यकर्ते यांच्या भरोश्यावरच मोदीला मात करण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढत असताना कम्युनिस्ट असतील, congress असेल, आप असेल, समाजवादी असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, हे सगळे कार्यकर्ते मोदीवर भारी पडतील. सॅम पित्रोदा congress पक्षाचा कुठला पदाधिकारी नाही आणि त्यांचा congress पक्षाशी कुठलाही संबंध नाही. भारतातली आमची सगळी लोक भारतीय आहेत आणि ते भारतीय राहणार. आणि इंदिरा गांधींनी चीनकडूनही सुद्धा एक राज्य हिसकावून घेतलं होतं, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आमच्याकडे विविध जाती, विविध धर्म, विविध भाषा आणि विविध प्रांत असताना सुद्धा भारत देश एक आहे, हेच आम आम्हा भारतीयांना माहिती आहे. त्यामुळे श्याम पित्रोदाच्या वाक्याशी काँग्रेसचा कुठलाही संबंध नाही. आम्ही सुरुवातीला सांगितलं की वडेट्टीवारचं जे स्टेटमेंट आहे ते काँग्रेसशी संबंधित नाही, ते त्यांचं व्यक्तिगत होतं आणि त्याच्यामुळे काँग्रेसचा वडेट्टीवारांच्या त्या जो विषय आहे त्याच्याशी कुठलाही संबंध नाही. ही भूमिका आमचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी आणि मी दोघांनी आम्ही मांडलेली आहे. त्यामुळे त्यांना जनतेचे प्रश्न कमी पण पाकिस्तानचे प्रश्न जास्त असा जो नरेंद्र मोदीचा स्वभाव आहे, या स्वभावाला त्यांना वाढवायचा आहे तर त्यांनी करावं, पण आमचा कुठलाही संबंध वडेट्टीवाराच्या त्या शब्दाला नाही.